ऑफिसवाला लव विथ टशन या स्टोरीचे अडोतीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. निकीला वाटलं होतं की आर्यन आणि स्वीटी बोलत नाहीत, सतत भांडतात, तो तिचा फोनही घेत नाही, म्हणजे आता तिची पर्वा न करता तो माझ्याकडे येईल मीटिंगसाठी. पण असं झालंच नाही. आर्यन तिलाच म्हणाला, मी प्रोजेक्ट सोडू शकतो स्वीटीसाठी, आणि स्वीटीला ती प्रॉब्लेममध्ये असताना एकटी सोडू शकत नाही. आणि निकीला तर कळतच नव्हतं की आर्यन नक्की कसा आहे. तो स्वीटीवर इतकं प्रेम करतो तर भांडतो कशाला? पण या वेड्या निकीला हे माहीत नव्हतं की जिथे भांडण असतं तिथंच प्रेम असतं, आणि जिथं जास्त प्रेम असतं तिथे जास्त भांडण असतं. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेम आणि भांडण या दोन्ही गोष्टींचं कॉम्बिनेशन अनुभवायचं असेल तर लग्न करावं लागतं. आणि मग तेव्हाच भांडत भांडत प्रेम कसं करायचं आणि प्रेमात भांडायचं कसं हेही कळतं. प्रेमामध्ये लग्न नसताना थोडंसं भांडण झालं की सोडून देतात, पण लग्न झाल्यानंतर सोडता येत नाही. कितीही भांडण झालं तरी पुन्हा फिरून तिथंच जावंसं वाटतं आणि प्रेमापोटी सगळं सहन करण्याची ताकद वाढते. आणि निकीला नक्की कळतच नव्हतं की हे दोघे कसे आहेत, आणि म्हणून आता तिनं स्वीटीची पर्वा न करता तू निघून ये, मीटिंग करूया असं म्हणाली. आणि आर्यन चिडला. आर्यनने निकीला झिडकारलं आणि तिला राग आला. आणि आता ती म्हणाली, आता मी स्वतः ऑफिसला जाणार. आर्यन, हे तू अजिबात चांगलं काही केलं नाही. आणि तिनं रागारागात डॉक्टरला फोन केला आणि म्हणाली, मी आत्ता हॉस्पिटलमध्ये येते, माझ्या हाताचं प्लास्टर काढा. डॉक्टर म्हणाले, मॅडम आहो, पण आणखीन आठ दिवस ते ठेवावं लागेल, जखम अजून ताजी आहे. निकी रागात म्हणाले, मी म्हणाले ना काढा तर काढा, मी ठीक आहे आणि मी आत्ताच्या आत्ता हॉस्पिटलमध्ये येते. आणि हट्टीपणानं रागात ती हॉस्पिटलमध्ये गेली आणि डॉक्टरांना जबरदस्ती प्लास्टर काढायला लावलं. आणि डॉक्टर खरंच खूप काळजी करत म्हणाले, मॅडम काळजी घ्या प्लीज, आणि पुन्हा तिथेच तुम्हाला जखम झाली तर काही खरं नाही. आणि निकी खूप आनंदात म्हणाली, मलाही तेच हवं, मला जखम व्हायला हवी म्हणजे तो माझ्याकडे येईल माझी काळजी घ्यायला. निकी आता खरंच वेडी झाली होती आणि तिनं तिचा प्लॅन चेंज केला होता.
आणि आता इकडे स्वीटी आर्यनकडे बघतच होती आणि तिच्या डोळ्यात अश्रू आले होते. आर्यन तिला म्हणाला, स्वीटी तुझे पिरियड जवळ आलेत का, म्हणून त्रास होतोय का? ती नाही म्हणाली. तो म्हणाला, मग काही उलटसुलट खाण्यात आलं का? ती फक्त मान हलवून नाहीच म्हणायची, कारण काही बोलायला जावं तर तिचा कंठ दाटून आला होता त्याच्या प्रेमानं आणि काळजीनं बघून. आणि आता ती सरळ त्याच्या गळ्यातच पडली आणि रडायला लागली आणि म्हणाली, I Aryan, I am so lucky की तू माझ्या आयुष्यात आहेस आणि कधीकधी तुला त्रास देते त्याबद्दल सॉरी. आणि आर्यन हसून म्हणाला, बघ म्हणजे तू नॉटी आहेस हे तू कबूल करतेस ना, मग मी तुला माफ करतो, इतना एहसान तो मेरा तुम पर रहेगा. आणि ती हसली त्याच्या नटखटपणाला आणि मनात म्हणाली, काहीही होऊ दे पण आर्यन त्याची बदमाशी सोडणार नाही. क्षणात चिडतो काय आणि क्षणात त्याचा राग निघूनही जातो काय. असं वाटतं की तो खूप समजूतदार आहे आणि दुसऱ्या क्षणी एखाद्या गोष्टीच्या हट्टाला पेटला की बाप रे, असं वाटतं त्याच्यासारखा हट्टी कोणीच नाही आणि आपण अजूनही त्याला ओळखतच नाही असंच स्वीटीलाही वाटायला लागलं. आणि आता वाटणारच ना, the unique personality, the Arjun सरांचे सुपुत्र होते ते. बचपना, नादानी, बदमाशी असणारच होती त्याच्यात, कारण तो लाडात वाढलेला होता, एकुलता एक होता आणि शिवाय अजून लहानच म्हणावा लागेल त्याला. म्हणावी अशी मॅच्युरिटी अजून त्याच्यामध्ये उतरली नव्हती. काही काही गोष्टी वारसा हक्काने जन्मतः मिळतात हे खरं असलं तरी काही शहाणपण अनुभवाने यावं लागतं आणि माणसं ओळखण्याचं शहाणपण अजून त्याच्यात जास्त नव्हतं आणि त्यामुळेच त्याला अजून निक्कीचे इरादे कळत नव्हते. आयुष्यामध्ये त्यानं कधीच काही सोसलं नव्हतं, पण आता हळूहळू तोही मॅच्युअर होईल आणि मग त्याला माणसं ओळखायची कशी हे समजेल. कारण एखादा तरी अनुभव असा धक्का देणारा असला की मग माणूस जाग्यावर येतो. नताशानं सुद्धा असंच अर्जुनला फसवलं होतं तिच्या प्रेमात आणि आता त्या अनुभवावरून अर्जुन शहाणा झाला होता. आणि असे अनुभव आणि शहाणपण इतरांनी शिकवून येत नाही, ते स्वतःच अनुभव घ्यावे लागतात. मग आता निकीने तिच्या एका सेक्रेटरीला बोलवलं आणि म्हणाली, देसाईंच्या ऑफिसला जायचं आहे, मीटिंगसाठी तयार राहा. आणि हट्टी जिद्दी निकी निघाली आर्यनच्या ऑफिसला.
त्यात लंच टाईम झाला आणि आर्यनने स्वीटीला उठवलं आणि तिला लंच भरवायला लागला. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन मी खाते ना, तू तुझं खा बरं. पण आर्यन ऐकत नव्हता. तो तिला तिथेच केबिनमध्ये त्याच्या खुर्चीत बसवून आणि तो टेबलवर बसून तिला चारत होता. आणि मग स्वीटीनं सुद्धा एक घास उचलला आणि त्याच्या तोंडामध्ये घातला. आणि आता त्याचवेळी निकी पटकन आत आली, केबिनचा दरवाजा उघडून, आणि आर्यन आणि स्वीटीला त्या मुमेंटमध्ये बघून ती जळफळाट करत तिथंच उभा राहिली आणि मनात म्हणाली, ही तर चांगली आहे, हिला कुठे काय झाले, नक्कीच आर्यनने माझ्याकडे येऊ नये म्हणून तिनं नाटक केलं असणार. आणि आता स्वीटी आर्यन एकमेकांच्या डोळ्यात बघत होते आणि त्यांनी कपाळाला कपाळ टेकवलं होतं. मग काही वेळानं दोघांचेही डोळे बंद झाले आणि खूप रोमॅन्टिक आणि सुंदर अशा मुमेंटमध्ये ते बसले होते. आणि त्याचवेळी निकीने घसा साफ केला आणि त्यांच्याकडे रागात हाताची घडी घालून बघायला लागली. आणि आता तिने तिचा घसा साफ केला आणि त्या दोघांना भानावर आणलं. दोघेही दचकून तिकडे बघू लागले आणि निकीला अचानक समोर बघून आर्यन तर हादरलाच आणि तो पटकन उठला आणि म्हणाला, निकी तू आणि इथे आणि तुझा हात, असं म्हणून तिच्या हाताकडे बघितलं तर हाताला प्लास्टर नव्हतं. आणि तो म्हणाला, तुझा हात ठीक झाला का? आणि निकी म्हणाली, आर्यन माझ्यासाठी माझ्या तब्येतीपेक्षा माझं काम खूप महत्त्वाचं आहे. मला उगीचच माझ्या आसपास माणसं गोळा करून बसायला आणि कामं टाळायला आवडत नाही, असं म्हणून तिनं स्वीटीकडे रागात बघितलं. आणि आर्यन म्हणाला, निकी अगं थांबायचं ना अजून थोडे दिवस, आठ दिवसांनी काय फरक पडला असता? आणि निकी तशीच तिच्या सीईओच्या ॲटिट्यूड आणि तोऱ्यामध्ये म्हणाली, आर्यन फरक तुला पडला नसता पण मला नक्की पडला असता, माझ्या कंपनीला पडला असता. तुला काय, तुझी घरची कंपनी आहे, एखादा प्रोजेक्ट सक्सेस झाला नाही झाला, ते वेळेवर झालं नाही झालं, तुला फरक पडत नाही रे, पण मी एका कंपनीची सीईओ आहे आणि मला नक्कीच फरक पडतो. मी माझ्या ओनर्सना काय उत्तर देऊ? आणि तुला ऑफिसमध्ये येऊन असा टाइमपास करायची परमिशन असेल, पण मला घरी बसून आराम करायची परमिशन नाही. आणि अशी निकी आता फारच रूढ बोलत होती आणि सगळे टोमणे स्वीटीसाठी होते हे कळत होतं.
आणि निकी म्हणाली, आणि अशा छोट्या मोठ्या कारणावरून रडत बसायला मला नाही आवडत, असं म्हणून ती समोरच्या सोफ्यावर बसली आणि आर्यनला म्हणाली, मला वाटतं आपण मीटिंग सुरू करावी. आणि स्वीटी आता तिच्याकडे तशीच बघत होती रागात. आणि आर्यनसाठी किती वेड्यासारखी ती करते हे तिला कळलं. खरंच निकीच्या डोक्यात नक्की काय आहे ते जाणून घेतलं पाहिजे. मग आर्यनसुद्धा आलोच म्हणून हात धुवून आला आणि स्वीटीनं सगळं जेवण बांधून ठेवलं आणि दोघेही मीटिंग करत बसले. आणि आता स्वीटीनं न सांगता त्या दोघांसाठी कॉफी मागवली आणि आर्यन म्हणाला, स्वीटी तू कशाला मागवलं, तू आराम कर, मी बघतो. तसं निकीनं त्याच्याकडे खाली पेपरमध्ये बघता बघताच पुन्हा रागाचा एक कटाक्ष टाकला, फक्त डोळे वर करून, आणि म्हणाली, काय झालं होतं तिला? आर्यन म्हणाला, अगं तिच्या पोटात दुखत होतं. निकी म्हणाली, मग डॉक्टर आले असतीलच, ते काय म्हणाले? आर्यन म्हणाला, काहीच नाही म्हणाले, त्यांनाही कळत नव्हतं की नक्की कशानं दुखतं. आणि निकी म्हणाली, मग कदाचित दुखतही नसेल, असा कोणताच आजार नाही की जो डॉक्टरांना कळत नाही. आणि आर्यन म्हणाला, निकी कमॉन, तू शांत हो आणि कॉफी घे. आधीच तू रागारागात प्लास्टर काढून आलीस आणि मलाच टेन्शन आले, तुझा हात बरा नाही झाला तर? आर्यन असं काळजीनं म्हणाला. आणि निकी म्हणाली, राहू दे आर्यन, तू उगीचच माझी काळजी घेण्याची तसदी घेऊ नकोस. तू मा तुला माझी काळजी असती तर तू माझ्यासाठी घरी आला असता मीटिंग करायला. आणि असं म्हणून तिनं रागात त्याच हातानं कॉफी उचलली आणि त्या हाताला खरंच अजून आरामाची गरज होती. आणि तो हात वळला आणि दुखला आणि गरमागरम कॉफी पेपरवर सुद्धा सांडली आणि निकीच्या अंगावर सुद्धा सांडली. आणि निकी म्हणाली, ओ my God, आता मी काय करू? Aryan, I am so sorry. आणि आर्यन स्वीटीला म्हणाला, स्वीटी तू टिश्यू आण. आणि स्वीटी टिश्यू आणायला गेली. इतक्यात त्यानं त्याचा रुमाल काढला आणि निकीच्या हातात दिला आणि ती तिच्या अंगावरची कॉफी पुसायला लागली रुमालानं. इतक्यात आर्यनने पेपर स्वच्छ करायला घेतले, पण पेपर खराब झाले होते. आणि निकी म्हणाली, आर्यन सॉरी. आर्यन म्हणाला, ते जाऊ दे, मी दुसरे पेपर्स बनवतो, पण बघ तुझ्या हाताला हा एक कपसुद्धा उचलत नाही. निकी, मला असं वाटतं की तू पुन्हा प्लास्टर कर. आणि निकी म्हणाली, नाही, तू माझी काळजी करूच नको, आता हा हात असाच ठीक होणार.
आणि आर्यन म्हणाला, असं कसं म्हणतेस की काळजी करू नको, मला वाचवताना तुला जखम झाली आहे आणि मला माहीत आहे आत्ताही तुझा हात दुखावतोय ना, आणि मला तुझं काहीही ऐकायचं नाही, तू चल पटकन, असं म्हणून स्वीटीला तो म्हणाला, स्वीटी मी आलोच, आणि तिला घेऊन हॉस्पिटलमध्ये निघाला. आणि डॉक्टर म्हणाले, मी म्हणालो होतो मॅडमला की आरामाची गरज आहे, पण त्यांनीच ऐकलं नाही. आणि आर्यन म्हणाला, तुम्ही पुन्हा प्लास्टर करा, बघू कसं ऐकत नाही. आणि आर्यन बाहेर आला आणि निकीला आता फार बरं वाटत होतं आणि खरंच आर्यन सेन्सिटिव्ह आहे आणि ती त्याची हीच सेन्सिटिव्हिटी माझ्यासाठी फायद्याची आहे असं तिला वाटलं. इतक्यात ऑफिसही सुटलं आणि स्वीटीसुद्धा तिथं आली आणि आर्यनचा खालीच वेट करायला लागली पार्किंगमध्ये. मग निकी हॉस्पिटलमधून बाहेर आली आणि घरी निघाली आणि आर्यनचा रुमाल अजूनही तिच्या हातात तसाच होता. आणि स्वीटीने आर्यनला फोन केला आणि म्हणाली, आर्यन मी सुद्धा हॉस्पिटलमध्ये आले आहे, खाली वेट करते. आणि आर्यन म्हणाला ओके. मग निकी म्हणाली, स्वीटीसुद्धा आली आहे का? आर्यन म्हणाला हो. आणि मग पुन्हा निकीच्या डोक्यात प्लॅन खेळायला लागला. मग ती आणि आर्यन लिफ्टमध्ये बसले आणि लिफ्ट पार्किंगमध्ये आली. आर्यन आधी बाहेर आला आणि पुढे गेला, त्यानं मागं बघितलंच नाही. पण आता निकी मात्र थोडी पाठीमागं थांबली आणि लिफ्टमध्येच तिनं तिच्या ड्रेसची चेन पुढून खाली ओढली आणि ड्रेस खांद्यावरून बाजूला घेतला, इतका बाजूला की ब्राची स्ट्रीपसुद्धा दिसत होती. आणि आता ती बाहेर आली आणि स्वीटी निकीकडे बघत होती आणि नेमकं तिला ते दिसलं. लिफ्टमध्ये तर आर्यन आणि निकी दोघेच होते आणि हिची ही अवस्था. आणि निकीकडे निकीनं स्वीटीकडं न बघताच गालात खूपच मादक हसली ओठ दाबून, जणू काही एखादं रहस्य तिला माहीत असल्यासारखं. आणि तिनं लगेच स्वीटीला बघून तोंड वळवलं आणि ड्रेस व्यवस्थित केला, चेनसुद्धा ओढली आणि हे सगळं बघून स्वीटीला धक्का बसला. तिनं पटकन पुढे गेलेल्या आर्यनकडे बघितलं आणि आर्यन मात्र न्यूट्रल होता. आणि निकी लाजण्याचं नाटक करत तिची विस्कटलेली लिपस्टिक ठीक करत होती. आणि ती पटकन स्वीटीला आर्यनचा रुमाल दाखवत तिच्या गाडीत बसली आणि आणखीनच कपाळाला हात लावून गाडीमध्येच लाजली आणि हळूच कानाच्या मागे केस सरकवले. आणि हे सगळं करताना तिचं लक्ष स्वीटीकडेही नव्हतं किंवा ती आपल्याला बघते असंही तिचं जाणवत नव्हतं तिला. आणि जणू काही ती तिच्या तंद्रीतच होती. आणि प्रेमात पडल्यावर प्रियकराचा किंवा नवऱ्याचा पहिला स्पर्श झाल्यावर जशी प्रत्येक मुलीची अवस्था असते ना, तसं तिचं चाललं होतं. आणि अशी काही लाजली की जणू काही लिफ्टमध्ये आर्यन आणि तिचा रोमॅन्स झाला आहे असं वाटत होतं. आणि स्वीटी खूप नाराज झाली. तिला काय बोलावं आणि काय नाही काहीच कळत नव्हतं. नक्की कोण खरं कोण खोटं तिला समजेना आणि तिच्या मेंदूवर ताण आला. स्वीटी आर्यनसुद्धा पाठीमागं बसले. ड्रायव्हर गाडी चालवत होता. आणि त्याचवेळी निकी म्हणाली, आर्यन प्लीज मला घरापर्यंत सोडशील का? आणि आता आर्यन स्वीटीला म्हणाला, बेबी तू घरी जा, मी तिला ड्रॉप करून येतोय. आणि स्वीटी का कुणास ठाऊक काहीच बोलू शकली नाही. आर्यन गाडीतून उतरला आणि निकीच्या शेजारी जाऊन बसला. आणि निकीनं हसूनच पुन्हा तसंच खूप लाजून गाडीची काच वर घेतली आणि म्हणाले, ड्रायव्हर चल. आणि स्वीटीच्या डोळ्यातून पुन्हा अश्रू ओघळले. आणि आता सगळं संपल्यासारखं तिला वाटत होतं. आणि या चालाक लोंबडी असलेल्या निकीच्या जाळ्यात ती फसत चालली होती. इतक्यात ऋषीचा तिला फोन आला आणि ती भानावर आली. ऋषी तिला म्हणाला, स्वीटी आज परीसोबत तुझं बोलणं झालं का? ती कशी आहे? स्वीटीने तिचे अश्रू पुसले आणि म्हणाली, हो मी दुपारीच बोलले तिच्याशी, ती ठीक आहे. आणि ऋषी म्हणाला, स्वीटी मला तुझी हेल्प लागेल. परवा मी आणि परी लग्न करतोय. परीच्या डॅडना मी कसाही हँडल करेन, पण जर मिस्टर आर्यन तिथं असतील तर माझ्या अडचणी वाढतील आणि नक्कीच ते सुद्धा माझ्यावर नजर ठेवूनच असतील, कारण मी त्यांना सात दिवसांची मुदत दिली होती. आणि स्वीटी म्हणाली, हो तो सुद्धा तुला अडवण्यासाठी तयारच आहे, पण ऋषी आता तू काय करशील? ऋषी म्हणाला, माहीत नाही काय करेन, पण नक्की करेन. पण मला मिस्टर आर्यनच्या विरोधात सुद्धा काही करायचं नाही आणि मला त्यांना हर्टसुद्धा करायचं नाही, कारण परीला वाईट वाटेल. तिला तर सगळेच खुश हवे आहेत, पण असं नाही ना होऊ शकत स्वीटी. आमच्या मनासारखं झालं तर आर्यन आणि विवेकच्या मनाविरोधात होणार आणि त्यांच्या मनासारखं झालं तर आमच्या मनाविरुद्ध होणार. सगळ्यांच्याच मनासारखं होईल असं होणारच नाही. मग अशा वेळी काहीतरी निर्णय घ्यावाच लागतो आणि हा विषय संपवावा लागतो. त्यांचा आमच्या लग्नाला नकार का आहे हे मी समजू शकतो, पण ते मला समजून घेत नाहीत. पण जेव्हा परी माझ्यासोबत खुश असेल, सेफ असेल, तेव्हा ते नक्कीच खुश असतील आणि मला त्यांना हेच दाखवून द्यायचं आहे. सो प्लीज आमचं लग्न होण्यासाठी त्यांना कसंही करून तू हँडल कर आणि दूर ठेव परीपासून. आणि स्वीटी आता विचार करायला लागली आणि म्हणाली, हो ऋषी, डोंट वरी. आणि ती घरी गेली आणि अंधार करून बसली. खूप रात्र झाली होती. आर्यन आला नव्हता.
कारण आर्यन निकीसोबत ड्रिंक करत होता. स्वीटीने त्याला फोनसुद्धा केला नाही किंवा तू कधी येणार आहेस हे विचारलंही नाही. ती तशीच अंधार करून हॉलमध्ये त्याची वाट बघत बसली होती. आणि आता आर्यन आला. त्याला ड्रिंक जास्त झाली होती. त्याची चाहूल लागली. स्वीटीने लाईट लावल्या. आर्यनचं आता खरंच ड्रिंकने तोल जात होता, म्हणजेच त्याला जास्त झाली होती आणि तो तोल जाऊन पडणार इतक्यात स्वीटी पुढं गेली आणि तिनं त्याला सावरलं आणि पुन्हा त्याच्या गळ्यावर अर्धवट पुसलेले लिपस्टिकचे डाग बघितले आणि स्वीटीच्या काळजात धस्स झालं. आणि आर्यन तिथून नक्की काय करून आला याचा अंदाज तिला येईना. एक मन म्हणायचं असं काहीही नसेल आणि दुसरं मन म्हणायचं मग निकी अशी का लाजली? तिचं लाजणं नॉर्मल नव्हतं आणि ती याआधी अशी कधीच वागली नाही. आणि आता स्वीटीला वाटलं की निकी फोन करेल, आर्यन माझ्याकडेच होता म्हणून मला चिडवेल, पण निकीनं तसंही काही केलं नाही. जणू काही तिला ते सगळं सिक्रेट ठेवायचं होतं. आधी कशी आर्यनला मिठी मारली तरी स्वीटीला जळवायची, पण आता तसं जळवण्याचा प्रयत्नही करत नव्हती. आणि जर जळवायचं असतं तर लिपस्टिकचे डाग तसेच्या तसे इथपर्यंत येऊ दिले असते स्वीटीला दिसावेत म्हणून, पण पुसण्याचा प्रयत्न का केला? नक्कीच कुठेतरी पाणी मुरतंय असं स्वीटीला वाटलं आणि निकी आणि आर्यनच्या अफेअरला सुरुवात तर झाली नाही ना अशी तिला शंका आली. मग तिनं आर्यनला वर नेला, झोपवला आणि स्ट्रेसमध्ये कधीतरी रात्री स्वीटीही झोपली आणि सकाळी उठून आर्यन ऑफिसला निघाला. आणि स्वीटीची इच्छा नव्हती त्याच्याशी बोलायची आणि तो म्हणाला, स्वीटी मी ऑफिसला निघालो. स्वीटी म्हणाली, आर्यन आज मी नाही येणार. आणि तुला काय झालं, तू का येणार नाहीस, तू ठीक आहेस का नाही असं काहीही न विचारता फक्त ओके म्हणाला आणि आर्यन निघून गेला. आणि त्याचं वगणं वागणं स्वीटीच्या खूप मनाला लागलं आणि तिच्या डोळ्यातून अश्रूही येत नव्हते. आणि आर्यनला तिच्या मनात काय सुरू आहे हे विचारू का, आणि विचारू तरी कसं असं तिला वाटलं. काय विचारू की लिफ्टमध्ये तू निकीला काय केलं, तिच्या घरी जाऊन काय केलं, आणि तो चिडला तर? चिडणार तर होताच, पण आता स्वीटीला खूप मोठ्यानं रडायला येत होतं. आता दुपार झाली आणि एक पार्सल आलं आर्यनसाठी. स्वीटीने ते उघडलं तर त्यामध्ये काल निकीकडे दिलेला रुमालासारखाच रुमाल होता. कालचा रुमाल निकीने स्वतःकडे ठेवला होता आणि दुसरे अर्धा डझन रुमाल सेम टू सेम विकत घेऊन तिनं त्याच्यावर खूप उग्र वासाचा परफ्यूम मारला होता आणि एक चिठ्ठी लिहिली होती त्यावर, विथ my fair love. आणि याचा अर्थ काय होतो हे स्वीटीला कळेना आणि निकी आणि आर्यन एकमेकांच्या प्रेमात पडलेत का असं तिला वाटलं, कारण अशा एकमेकांच्या वस्तू जपून ठेवणं प्रेमात पडल्यावरच तर घडतं. आणि स्वीटी रडायला लागली.